हाय, हॅलो, नमस्कार. तर मला व्लॉग करायला पण एवढं व्यवस्थित काही जमत नाही, कारण की पार्लरच्या क्लासमुळे माझं होतच राहिलं आहे, एक महिन्याचं राहिला आहे. तर त्यामुळं आणि तो मला पटपट उरकायचा आहे आणि हे पण सुरू करायचं आहे, जॉब पण बघायचा किंवा असं होम सर्व्हिस म्हणून पण मला चालू करायचं आहे. तर त्यासाठी माझी धावपळ चाललेली, थोडंफार काहीतरी आपल्याकडे सामान पाहिजे म्हणून. त्यामुळे मला काय हे व्लॉग टाकायला जमत नाही आहे व्यवस्थित. आणि साडी पण पिको फॉलला आलेली आहे, ती पण करायची झाली आहे, पण थोडासा कोपरा राहिला आहे तो पिकोचा, परत ती मशीन लावून करायची आहे. धावपळच एवढी होती का काही समजत पण नाही. इथं 8 वाजलेले आहेत. इथं टाकली चवळीची भाजी केलेली आहे, छोटी कढी आहे मस्त. सकाळचे भांडे राहिले होते, मी ते घासून काढले होते क्लासमधून आल्याला. आता हे कुकर पडले कारण चवळी शिजवले त्यामुळे. आता राहिल्या पोळ्या, फक्त पोळ्या करते मी. आणि मी वर्षा मॅमकडे हे लावला होता यूट्यूबचा क्लास, मास्टर क्लास, वर्षा चौधरी म्हणून मॅम त्यांच्याकडे खूप छान शिकवता. 15 दिवसाचा आहे, 15, 16, 17 दिवसाचा. तर खूप छान शिकवलं. तर त्यातल्या त्यांनी आमचा 6 बॅच होती आमची, त्यातला त्यांनी आम्हाला ग्रुप तयार करून दिला, त्यावर आमचं चालू होतं. जेवढ्यांनी हे लावलं, कोणी पुण्यावरून, कोणी मुंबईवरून, कोणी इकडून, कोणी तिकडून, तर सगळ्यांनी सबस्क्राईब केलं, करून लगेच अनसबस्क्राईब करायला लागले. त्याच्यामुळं मग अशांना पण निगेटिव्ह विचार येतात, पॉझिटिव्ह येतच नाही. तर करायचं तर कसं करायचं हे पण एक प्रॉब्लेम आहे, कारण की एखाद्या सबस्क्राईब करायला पाहिजे आणि सपोर्ट पण करायला पाहिजे, वॉच टाईम पण वाढवला पाहिजे. एवढा ग्रुप तयार आहे आपला तर. त्यातल्याच एका जणीचा मला पण कॉल आला होता, तर ताईचं मी काही नाव विचारलं नाही, लक्षात नाही राहिलं मला. तर त्या ताई म्हणे आपण आपला ग्रुप बनवलेला आहे, तर त्या ॲड करू का तुम्हाला? तर मी म्हटलं हो. तर केलं, त्यात पण सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करताय. मग माझं हे पण चॅनल आहे namrata स्टीच and daily ब्लॉगचा, आणि मी नवीन पण चॅनल उघडलं आहे namrata आर्ट पार्लर्स म्हणून. तर ते पण त्याच्यावर पण 19-20 सबस्क्राईब झाले, तर ते पण 5वर आले.
कमी झाले खूप. आणि ह्या ब्लॉगला मला 51 होते, तर 59, 69 झालते, 69 झालते, ते पण 52वरच आले, फक्त एक वाढलेला आहे. तर मग अशाने मग कसं राहणार आहे आपला ग्रुप तयार, हेच मला समजत नाही आहे. तर सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करणाऱ्याला मला हे एकच बोलायचं आहे, तुम्हाला पण सपोर्टची गरज आहे, तसे आम्हाला पण आहे. आपण आपलेच सपोर्ट करत नाही तर काय फायदा आहे. असं सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करतात तर कोण हे करणार आहे आपल्याला. तर मग मला हेच बोलायचं होतं की तुम्ही असं नका करू, सपोर्ट राहू द्या आपल्या एकमेकांना बस. आणि मी हा जे टाकते ते मी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण टाकणार आहे आणि हा मी पर्सनल चॅनलला पण टाकणार आहे. तर असा सपोर्ट असू द्या, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, वॉच टाईम पण वाढवा, सपोर्ट कंटिन्यू राहू द्या तुमचा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.